MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नाही, पत्रकारांनाच एक आवाहन करतो की नकारात्मक गोष्टीच्या विचारांना जी लोक काय बोलालेत त्याला तुम्ही सकारात्मक गोष्टीनं तुम्ही लिहावं. आणि तुळजापूरच्या आता साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी मिळून सकारात्मक जोपर्यंत आपण विचार करणार नाहोत तोपर्यंत तुळजापूरचा विकास होणार नाही. आणि जे मान्यवर आज आपल्या तुळजापूरसाठी झटून प्रयत्न करून आपल्यासाठी जे काय कल्पना मांडून तुळजापूर शहराचा जे विकास व्हायला लागला आहे ह्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि सर्व माझ्या मित्रांना मी माझं एक म्हणणं आहे, बाबा जास्त काही बोलण्यापेक्षा सहभागी होऊन सकारात्मक विचार करा. आणि जर पुढं काय असे विकास कामं जर नाही झाले, मी सुद्धा त्याची राजकीय संन्यास घेतो. आमदार साहेबाच्या वतीने मी एवढं सांगतो, जर ही विकास काम नाही झाले तर मी पुढे कुठलंही इलेक्शन लढणार नाही, एवढंच सांगतो.
यासाठी या 5-6 वर्षामध्ये जो भरघोस निधी आणला आणि या तुळजापूर शहराची, आई तुळजाभवानीच्या मंदिराची जी कायापालट करण्याची प्रक्रिया आहे ती वेगाने पुढे जात आहे. त्यासाठी तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं उद्या संध्याकाळी 6 वाजता आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, तसेच जिल्ह्यातील महायुतीचे सर्व आजी माजी आमदार, सर्व महायुतीचे पदाधिकारी, सर्व आमचे या ठिकाणी शहरातील व्यापारी, पुजारी, नागरिक, सर्व सामाजिक संस्था, सर्व डॉक्टर, वकील, विविध बचत गट, भजनी मंडळं, म्हणजे एकंदरीत शहरातील संपूर्ण घटक उद्या या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. आणि त्या सत्कार सोहळ्याचा उद्याचा कार्यक्रम हा या सर्व प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी 6 वाजता पार पडतोय. त्यासाठी मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा याच्यामध्ये आम्ही वैयक्तिक पत्रिका दिल्या आहेत. तसेच आमचे नेते विनोद पिटूभाई गंगणे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम प्रत्येकाच्या घरी पोहोचावा, प्रत्येकाला या कार्यक्रम आपलासा वाटावा म्हणून प्रत्येकाच्या घरी टावेल टोपीचा आहेर हा व्यक्तिशः आणि पत्रिका ही व्यक्तिशः त्यांच्या घरी आम्ही दिलेली आहे. त्याच्यामुळं शहरातील एकही घर हे संध्याकाळी उद्या चूल पेटवणार नाही. सहकुटुंब सहपरिवार त्यांना या सत्कार सोहळ्यासाठी आमचं आमंत्रण आहे. आणि आपल्या माध्यमातून सुद्धा मी या कार्यक्रम सोहळ्याचा एक घटक म्हणून, एक सहकारी म्हणून आपल्या सर्वांना आणि नागरिकांना मी आवाहन करतो की आपण उद्याच्या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आमच्या या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय बाळासाहेब भाऊ शिंदे आणि बाळासाहेब शामराव हे आपल्याला या कार्यक्रमाबद्दल सविस्तर अशी माहिती देणार आहेत. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे शहराध्यक्ष शांताराम नाना पेंदे, माजी नगराध्यक्ष सचिनभाई रोजकरी आणि सर्वच आमचे पदाधिकारी हे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. मी यानंतर सचिन भैया, आमचे स्वागताध्यक्ष आणि भैया यांना विनंती करतो की या पत्रकार परिषदेला आपण मार्गदर्शन करा.
कार्यक्रम आहे, किती वाजता कार्यक्रम आहे?
उद्या तुळजापूर शहरामध्ये भव्य असा नागरिक सत्कार असा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी उद्याच्या सत्कार समारंभाचे सत्कार मूर्ती व तुळजापूर शहराला 1865 कोटी रुपये मंजूर करून देणारे आमचे आदरणीय राणा जगजीतसिंह पाटील साहेब यांचा भव्य सत्कार समारंभ होणार आहे व या सत्कार समारंभाला महाराष्ट्राचे मंत्री, कॅबिनेट मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब व तसंच गोरे साहेब हे आवर्जून उद्या उपस्थित राहणार आहेत व पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब हेही आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला सर्व तुळजापूर वासियांनी दादांचं कार्य पाहून दादांनी जेवढे पैसे आणले तेवढे आणि दादाचं कार्य त्यांना आपण तुळजापूरच्या वतीने खरोखर मोठा असा सत्कार आयोजित केला आहे. तुळजापूर शहराला मी आव्हान करतो की तुळजापूर शहराने की या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावावी व दादांना शुभेच्छा द्याव्यात असं मी या दोन शब्द आज बोलतोय तुमच्यापाशी. आणि तुळजापूर शहराच्या वतीने दादांचा फार मोठा सत्कार होणार आहे. आदरणीय राणा जगजीतसिंह पाटील साहेबांनी एवढे आज 4 वर्षात भांडून भांडून एवढे पैसे आणले आहेत तुळजापूर शहरासाठी. या पैशाचं काहीतर चीज व्हावी तुळजापूर शहराला, अशा नव्या नव्या स्वरूपाचं रुपडं, तुळजापूरचं रुपडं बदलावं असं आम्ही तुळजापूर वासियांच्या वतीने विनंती करतो आणि आमच्या अपेक्षाही बाळगतो. आदरणीय आमचे नेते विनोद भैया गंगणे यांचं माध्यम व सचिन भैया रोजकरी यांचं मार्गदर्शन ह्या पैशासाठी, ह्या आलेल्या पैशासाठी लाभलं आहे. आणि मी सर्व तुळजापूर वासियांना परत एकदा आवाहन करतो, अरे बाबांनो, खरोखर दादा देणारे आहेत. दादाचं कौतुक करण्यासाठी तुम्ही कल्लोळ तीर्थ येथे 7 तारखेला सर्वांनी 7 वाजता यावं आणि दादाचं कौतुक करावं, मी ही विनंती करतो, थांबतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.